आणि या क्षणाची महत्वाची मोठी बातमी आहे, फुरसुंगी नगर परिषदेच्या निवडणुकींच्या मतपेट्यांची सुरक्षा रामभरोसी असल्याचं निदर्शनात आलेले. पोलीस प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भाजपच्या वतीनं मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप थेट आता आम आदमी पार्टीच्या वतीनं केला जातोय आणि या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी आम आदमी पक्षाचे सचिनजी कोतवाल या ठिकाणी फोन लाईन वरून लाईव्ह जोडलेले आहेत. सचिनजी, काय अधिकच्या अपडेट आहेत? आपण कशा पद्धतीने आरोप करताय? प्रकरण नेमकं काय आहे?
नमस्कार ऋषिकेश, धन्यवाद मला लाईव्ह जोडल्याबद्दल. आजच फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक पार पडली, परंतु या निवडणुकीमध्ये जेव्हा मतपेट्या मतदान केंद्रावर पोहोचल्या आणि रात्री 12 वाजता मी स्वतः या मतदान केंद्राची सुरक्षा व्यवस्था तपासण्यासाठी गेले असता मला असं दिसलं की याच्यामधला मुख्य दरवाजाला उघडा होता, त्याला कुठलेही लॉक नव्हते, सोबतच इथं कुठलाही पोलीस सुरक्षा रक्षक नव्हता.
जी. जी. हं.
आणि याच्यावरून असं मला वाटलं, त्याचा व्हिडिओ देखील आपल्याला इथं मी आपल्याशी शेअर केलेला आहे.
हं.
मला असं दिसलं की मतदान केंद्राबाहेर मतदानाच्या दिवशी त्याचबरोबर राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीने खूप मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप केलं.
हं.
याची वारंवार सूचना आम्ही पोलिसांना देऊन देखील यांना हे लोक सापडले नाहीत.
जी. हं.
सिव्हिल ड्रेसमध्ये देखील पोलीस फिरत होते, परंतु त्यांना देखील हे लोक सापडत नव्हते. त्यामुळे यांच्या जे कार्य पोलिसांच्या कार्यावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.
हं.
असं वाटतंय की भारतीय जनता पार्टीला पोलिसांचा कुठेतरी छुपा पाठिंबा होता का? तसेच मतदान सुरू होताना पोलिंग एजंटला म्हणजे महाराष्ट्र निवडणूक आयोग यांचा जो गोंधळ होता की त्यांना बसायला एजंटला खुर्च्या नव्हता, त्याच्यानंतर बरेचसे फॉर्म नव्हते, त्याच्यामध्ये पोलिंग एजंटला त्यांचे ID card बनवण्यासाठी अडचणी निर्माण होत्या.
हं. हं. हं.
त्याचबरोबर पोलिंग एजंटला शेवटला नमुना VN3 form देण्यात कंपल्सरी असते, परंतु ते देखील काही पोलिंग स्टेशन एजंटनी अधिकाऱ्यांनी दिले नाहीत. असा हा सगळा सावळा गोंधळ महाराष्ट्र निवडणूक आयोगाने घातला आहे. महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या कार्यकर्तृत्वावरच एक मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असं मला वाटतं. आणि आम आदमी पार्टी
सचिनजी, तुम्हाला महत्वाचा प्रश्न विचारायचा. आता तुम्ही बीजेपीचा उल्लेख केलात, पैसे वाटणारे लोक बीजेपीचे होते, याचा तुमच्याकडे पुरावा आहे का किंवा तुम्ही त्यांना ठोस बघितलेला आहे का, जे पैसे वाटत होते ते बीजेपीचेच होते?
याच्यामध्ये पहा की कुठल्याही इलेक्शनमध्ये कोणी लेबल लावून पैसे वाटत नसतं. त्यामुळे आम्ही पोलिसांना सूचना दिली की कुठल्या जागेवरती हे पैसे वाटप चालू आहेत, त्यांनी तिथे व्हिजिट केलं.
हं.
परंतु पोलीस जर त्याच्या खाकी वर्दीमध्ये आला तर आपल्याला माहिती आहे की खाकी वर्दीचं एक म्हणजे सायलेन्सर लावून आवाज देऊन सांगायचं की मी येतोय आणि मग पैसे शोधायला किंवा चोराला शोधायला जायचं, तर चोर पळून जाणार, चोराला कळणार आहे की बाबा ना पोलीस येतात ते सावध राहा, तर चोरी करणार नाही.
हं. हं. हं.
अशा पद्धतीने चालत नाही. परंतु आमच्याकडून अपेक्षा होती, आमची अपेक्षा अशी होती की जे सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस फिरत होते त्यांना मात्र या गोष्टी सापडणे अपेक्षित होतं, परंतु ते देखील झालेले दिसत नाही. आम्ही त्यांना लोकेशन, कार नंबर, कारचे डिटेल्स थोडेसे दिले होते, परंतु त्यांना काही ते मिळाले नाही. असे त्यांच्याकडून माहिती.
म्हणजे पोलीस प्रशासनानं जाणीवपूर्वक या ठिकाणी दुर्लक्ष केले असा तुमचा आरोप आहे?
हो, नक्कीच. पोलीस प्रशासनाने जाणीवपूर्वक याच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे.
यासाठी तुम्ही काही कायदेशीर कारवाई करणार आहात का किंवा न्यायालयीन प्रक्रिया तुम्ही करणार आहात का?
याच्यात तर भरपूर आहे आणि आम आदमी पार्टी त्याच्या नेहमीच बाजूने आहे, परंतु आपण एकदा देशाची परिस्थिती पाहता तुम्ही कुठलीही कारवाई करायला जा, बीजेपीचं जे राज्य चालू आहे, म्हणजे सरकार आपल्याकडे आहेत, हे सरकार तुम्हाला कुठेही त्याच्यामध्ये पुढे जाऊ देणार नाही किंवा त्याच्यावर काही निर्णय होणार याची पूर्ण खात्री आम्हाला आहे. तरी पण आम्ही लढत राहू.
धन्यवाद सचिनजी, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेला. धन्यवाद.